तुम्ही डिकसळ पुलासाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात आंदोलन म्हणा किंवा त्यासाठी पाठपुरावा करत आहात. सध्या त्या डिकसळ पुलाचं काम किती प्रगतीपथावर आहे आणि काय नेमकी त्याची स्थिती काय आहे?
मी देवीदास विठ्ठल साळुंके, कोंढार चिंचोली माजी सरपंच. कोंढार चिंचोली ते डिकसळ या दरम्यान सध्या चालू असलेला पर्यायी नवीन पूल या संदर्भात या पुलाचं काम हे मी विजय कन्स्ट्रक्शन कंपनी धुळा यांना मिळालं असून सध्या त्या स्ट्रक्चर उभा करण्यासाठी जे काही साईड भरावा लागतो त्या भराव्याचं काम आठव्या मोरीपर्यंत संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. आणि सध्या स्ट्रक्चर ला मंजुरी घेण्यासाठी म्हणजे डिझाईन, पुलाचं डिझाईन नवीन कसं असावं, त्याचं स्ट्रक्चर उभा करण्यासाठी जी काही मंजुऱ्या लागतात त्या संदर्भात मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे यांच्यामार्फत सदरचा प्रस्ताव डिझाईनचे जे काही कोकण भवनचे नव्या मुंबईचे जे काही मुख्य अभियंता आहेत रामगुडे साहेब डिझाईन पूलच्या संदर्भातले, त्यांच्याकडे ही फाईल मंजुरीसाठी अंतिम मंजुरीसाठी गेलेली आहे. समक्ष मी मध्यंतरी पुण्याला मुख्य अभियंता मान्य चव्हाणसाहेब यांची गाठभेट घेतली. तसेच उपमुख्य अभियंता तुमचे त्यांची गाठभेट घेतली. त्या संदर्भात सदरचा प्रस्ताव हा मुंबईला गेलेला असून त्या प्रस्तावाला एक 4-8 दिवसात मंजुरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याकरता आम्ही कोकण भवनला नव्या मुंबईला जाऊन चीफ इंजिनियरची गाठभेट घेणारे शिष्टमंडळ घेऊन आणि तदनंतर हा सदरच्या स्ट्रक्चर उभा करण्याचं काम सदर ठेकेदार कंपनी चालू करेल असा विश्वास आहे.
तरी सध्या डिकसळ पुलासाठी आणि एक दुसरा एक खातगावचा एक पूल, अशा काही दोन पुलांसाठी किती रुपये मंजूर झालेले आहेत?
डिकसळ पुलासाठीचं आता सध्याचं जे काही एस्टिमेट झाले ते 38 कोटीचं झालेलं आहे. 50 कोटीला त्याला प्रशासकीय मंजुरी मध्यंतरी गेल्या वर्षीच मिळालेली रिसर. आणि खातगावच्या पुलाचं मला काही सांगता येणार नाही, म्हणजे त्याविषयी माझ्या काही ह्याच्यात नाही, वाचनात नाही.
नाही नाही, तुमच्या निवेदनावर खातगाव, कोंढार चिंचोली असं काहीतरी उल्लेख.
नाही नाही, असं काही नाही. ही जुन्या पुलाला आपल्या जुन्या पुलाला डिकसळ पुलाला मंजुरी मिळावी म्हणजे त्याच्या दुरुस्तीसाठी आणि नवीन पर्याय पुलाचं काम वेगात चालू करावं ह्या संदर्भातलं हे निवेदन आहे. ह्याच्यात खातगावचा वगैरे काय संबंध नाही, ते ह्याचं नाव आहे त्या म्हणजे पॉईंटचं, डिकसळ पुलाचे जे काही पॉईंट आहे त्या संदर्भातलं हे या असा उल्लेख आहे तो.
आता एकूण उजनी धरणाचं जर स्थिती पाहता, उजनी धरण मायनसमध्ये गेलेलं आहे आणि सध्या पुलाचं जे काम आहे हे तात्काळ होणं गरजेचं आहे.
या
परत हे पाणी जर वाढलं तर कामासाठी परत आणखी अडथळे.
अगदी बरोबर आहे. त्या संदर्भातच मी चीफ इंजिनियर चव्हाण साहेबाची गाठभेट घेतली. त्यांना ह्या गोष्टी संबंधित ठेकेदार पटेल यांचेही बोलणं झालं आणि तो मला काम करण्याला परिस्थिती चांगली, साधारणतः February, March, April, May, जून, जुलै, 15 ऑगस्टला पाणी धरलं जातं, 5-7 महिन्याचा पिरियड चांगला आहे काम करायला. उरक वाढला पाहिजे 10-15 मशिनरी आणून पायलिंगच्या.
जास्तीच्या मशिनरी आणून ते काम कसं वेगात होईल या संदर्भात आम्ही पाठपुरावा सतत करतो आहे.
आता डिकसळ पुलाकडे जर पाहिलं, निम्यापर्यंत माती टाकण्यात आलेली आहे. मग आणि तुम्ही सांगितलं की आता स्ट्रक्चरच नाही, मग हे काम नेमकं कशा प्रकार, मग ती काम कसं काय केलेलं आहे त्याविषयी?
आणि म्हणजे आता त्याची ती स्पेशली मंजुरी असती, ते स्ट्रक्चर कसं असावं त्याचं उभारणीचं काम त्यांच्या देखरेखीखाली होतं. थोडक्यात डिझाईनचं जे काही संपूर्ण महाराष्ट्रात जी काही पूल आहेत सगळ्या ब्रिजचं एकाच ठिकाणी ऑफिस आहे ते नव्या मुंबईला, तर त्यांच्या आधिपत्याखाली त्यांची मंजुरी घेणं गरजेचं असतं. आणि त्यांची मंजुरी मिळाल्याच्या नंतर ह्यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंडरमध्ये होत असतं.
पूल होणं किती, म्हणजे किती महिन्यात होणं अपेक्षित आहे?
तसं पाहिलं तर त्यांना आता बरीच ठेकेदाराला 3 वर्षाची मुदत दिलेली आहे. जर फास्ट काम करून घ्यायचं झालं तर वर्षात बी होऊ शकतं. त्याला फंड्स निर्माण करून देणं किंवा त्याला परिस्थिती जर आता ह्या चालू सीझनला तर चांगला उरक होण्याच्या दृष्टीने 5-7 महिन्याचा काळ आहे, त्यांनी फास्ट करणं गरजेचं आहे असं ठेकेदाराच्या बी कानावर घातले आम्ही आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या बी कानावर घातले.
येत्या 8 ते 10 दिवसामध्ये
मंजुरी मिळणं गरजेचं आहे. अन्यथा जर मंजुरीला जर विलंब लागला तर त्याच्यासाठीच आम्ही भेटणार आहे जाऊन संबंधित चीफ इंजिनियरची गाठभेट घेऊन किंवा सदरच्या ह्याला मंजुरी त्वरित द्या, काम होणं गरजेचं आहे. जुन्या पुलाची सुद्धा मंजुरी दुरुस्तीची साठीची जे काही 7.5 कोटीचं एस्टिमेट करून पाठवले मंजुरीला, ते मिळणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आम्ही दोन्ही मागण्या शासन दरबारी करत आहोत.